लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आता ह्यो इथं करू काय राहिला हे तर मी तुम्हाला सांगतोच, पहिले तुम्ही आपला ब्लॉग पहा. सकाळीच काढली आपली परमसुंदरी, आपले दोन्ही कार्यकर्ते टाकले आपल्या गाडीवरून, पोहोचलो आपल्या सागवान्या वावरात. आता विषय असा होता की पप्पांनी मला सकाळी सांगितलं होतं की आपल्या सागवानातल्या वावरात जाऊन तिथली बंदी शाळू उपटून एका ठिकाणी जमा करून ठेव. आणि एकटेकून काही होत नाही एवढे सारे काम, त्यामुळे सोबत आणले आपण हे दोन मानव महान. आता घरून निघायच्या वेळेस पप्पांनी सांगितलं होतं की एका तासात बंदी शाळू जमा करणं होऊन जाईल, पण इकडे दीड तास झाला तरी आपल्या वावरातली अर्धी शाळू बी जमा करणं झाली नव्हती. या गोष्टीचं तर मला की जास्त दुःख झालं नाही, पण मेन झटका तेव्हा बसला जेव्हा आपले दोन्ही कार्यकर्ते म्हणते आम्हाला एक अर्जंट काम आलं, आम्ही एकदा घरी जाऊन येतो. कधी कधी असं वाटतं आपला काळ खराब आहे, आपला वेळ खराब आहे का आपलं नशीबच खराब आहे. पण जाऊ दे म्हणलं, आता वावरात येलच आहे तर एवढं काम निपटूनच घरी चाललं जाऊ. आणि दुपारच्या 12 वाजेपर्यंत कुठतरी आपल्या हाताची हे हाल झाल्यानंतर आपली शाळू उपटणं झाली. तेवढ्यात आपली मित्रमंडळी पण आली, त्याचं म्हणणं होतं बैस म्हणे आपल्या गाडीवर, आता आपल्याला कुटार आणायला जायचं बोरसा बोरशीले.
हे भगवान, क्या जुल्म है.
आता आपल्याला निघायला पहिलाच उशीर झालता आणि त्यातल्या त्यात आपल्या माणसानं विषय असा केला की पेट्रोल पंपावरची फुकटची हवा मारण्याच्या नादात आपल्या गाडीतली होती नव्हती हवा बी काढून टाकली. आता इकडून तिकडून गाडीमध्ये हवा मारून आली, पोहोचलो डायरेक्ट बोरसा बोरशीमध्ये. आपण पोहोचेपर्यंत किशोर मामानं त्यानं तर अर्धी टाली कुटार भरूनच ठेवलं होतं. त्याला म्हणलं आता तुम्ही बाजूला, आता सगळे काम आपला छोटा गाणं करणार आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि सगळे कामं तर काही आपल्या छोट्या गाण्यावर सोडून जमणार नाही, त्यामुळे आपण घेतलं तर तळ हातात आणि केली आपल्या कामाला सुरुवात. आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आपली टाली भरून दिली आणि वाटी पण लावून दिली. तर आजच्यासाठी एवढंच मंडळी, भेटू आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमच्या भावाला फॉलो नक्की करून घ्या.